नमस्कार मित्रांनो, पीक विमा संदर्भातील बारीक सारीक गोष्टीसाठी आता कुठेही जायची गरज नाही किंवा कोणत्याही वेबसाईटवर लॉग इन करायची गरज नाही, कारण आता पीक विमा स्टेटस आपल्या व्हॉट्सअपवर चेक करता येणार आहे. PM फसल बीमा योजनाच्या माध्यमातून व्हॉट्सअपच्या चॅटबोट चालू झालेला आहे. यासाठी एक नंबर प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर व्हॉट्सअपवर कसे चेक करायचे ते बघू. सर्वप्रथम तुम्हाला PM फसल बीमा योजना व्हॉट्सअप ॲप चॅटबोट का डाउनलोड करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा 7065514447 हा नंबर आपल्या संपर्क यादीमध्ये जतन करायचा आहे. तुम्हाला सोयीस्कर होईल या नावाने ते सेव्ह करायचं आहे. यानंतर आपल्या मोबाईलमधील व्हाट्सअप उघडायचे आहे. यात आपलं सेव्ह केलेला नंबर काढायचा आहे. नंबर काढल्यानंतर त्यावर हाय असा मेसेज पाठवायचा आहे. लागलीच लागलीच PM फसल बीमा योजनाचा रिप्लाय येईल. यानंतर आपल्यासमोर आलेल्या रिप्लायमध्ये पॉलिसी स्टेटस, इन्शुरन्स पॉलिसी आणि सी ऑल ऑप्शन असा पर्याय दिसेल. सी ऑल ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इतर सर्व पर्याय दिसतील. यामध्ये policy status, insurance policy, crop loss intimation status, claim status इत्यादी. यातील एक उदाहरण पाहूया. जसे की पॉलिसी स्टेटसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा आपल्याला रिप्लाय येईल. यात रब्बी 2024, खरीप 2024 किंवा इतर पर्याय असे ऑप्शन दिसेल. यानंतर आपण पुढील पर्यायामध्ये 2021पासून ते 2024पर्यंतचे रब्बी किंवा खरीप हंगामातील सर्व स्टेटस पाहता येतील. यातील कोणत्याही एकावर क्लिक केल्यास संबंधित पीक विमा अर्जाची इत्यंभूत माहिती उपलब्ध होईल. अशा पद्धतीने आपण खरीप रब्बी हंगामातील विविध पीक विम्याची स्थिती व्हॉट्सअपवर पाहू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.